आजच्या ठळक घडामोडी. मराठा ओबीसी आरक्षणाविषयक मंत्रिमंडळ उपसमित्यांचे कार्य समांतर, चंद्रशेखर बावनकुळे. पक्ष्यांसह विमानाच्या सुरक्षेवर आता बर्ड गार्ड ठेवणार वॉच, नवी मुंबई विमानतळ कंपनीची माहिती. प्रवाशांनी लावला रेल्वेला चुना, त्यामुळे आता स्थानकात QR ticket बंद, प्रशासनाचा निर्णय. जीआरवर उगाच संभ्रम निर्माण केला जातोय, दगाफटका केला तर सुपडा साफ होईल, मनोज जरांगेंचा इशारा. मुंबई विद्यापीठाचा परफॉर्मन्स सुधारला, नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंगमध्ये 56व्या स्थानावर. नेत्रदानामध्ये ठाणे जिल्ह्याची कामगिरी अंधकारमय, गैरसमज सरकारच्या उदासीनतेचा परिणाम. उंदीर चावले, दोन नवजात बाळांचा मृत्यू, मध्य प्रदेशातील शासकीय रुग्णालयातील घटना. मुंबईसह तीन मोठ्या शहरांमध्ये 24 रुपयांत 1 किलो कांदा, केंद्र सरकारने योजनेचा केला शुभारंभ. सातारा कोयनेचे दरवाजे चौथ्यांदा उघडले, 15,000 क्युसेकने विसर्ग सुरू. तीन वेळा 10 थर तरी विश्वविक्रम नाही, कुठेतरी पाणी मुरतंय, जय जवान गोविंदा पथकाचा आरोप. मराठा रिझर्वेशन, सातारा जिल्ह्यात कुणबीच्या तब्बल 1.5 लाख नोंदी, गॅझेटच्या अंमलबजावणीचे आवाहन. नागपूर शहरातील वाहतूक कोंडी होणार कमी, 6,500 कोटींचं नवं नागपूर प्रकल्पाला मंत्रिमंडळाची मंजुरी. शिक्षणाच्या दर्जात IIT Madras अव्वलच, क्रमवारीत IIT Bombay तिसऱ्या स्थानावर. जीएसटी बदलामुळे सामान्यांचा मोठा फायदा, अर्थव्यवस्थेलाही मिळेल बूस्टर, पीएम मोदींना विश्वास. मराठवाड्यात वाढती नशेखोरी, 8 महिन्यात चार जिल्ह्यातून 7 कोटींचे अंमली पदार्थ जप्त. मराठ्यांची सरसकट ओबीसीची मागणी स्वीकारलेली नाही, सीएम देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. नेपाळमध्ये फेसबुक, एक्ससह 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी, यूट्यूब आणि व्हॉट्सअपवरही बंदी. छत्रपती संभाजीनगरात सार्वजनिक गणेश मंडळाचा भक्तांसाठी 2 कोटींचा भंडारा. पुरामुळे भारत-पाकिस्तान सीमेचे मोठे नुकसान, 110 किलोमीटरच्या कुंपणाची पडझड, बीएसएफच्या 90 चौक्या पाण्यात. जीएसटीच्या उत्साहानंतर बाजारात नफा वसुली, सेन्सेक्स निफ्टी उच्च पातळीवरून खाली.